नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा आजचा व्हिडिओ मला माहीत नाही आहे मला काय बोलायचं आहे, मला काय सांगायचं आहे मला माहिती आहे, पण ती सुरुवात कशी करू काय कळत नाही आहे. मेन म्हणजे मला हा व्हिडिओ करताना आता हे कळत नाही की ह्या व्हिडिओज मी नाव काय ठेवू, टायटल काय ठेवू, थंबनेल काय असेल माझं, कारण खूप अवघड गोष्ट आहे ही माझ्यासाठी. म्हणजे मला आता मला सांगायलाच येत नाही मला काय म्हणायचं आहे, मला काय करायचं आहे. ठीक आहे, तर मी हा सांगायला व्हिडिओ आज करते, कारण बहुतेक आठवडा झाला मी व्हिडिओ नाही टाकला आहे आपल्या चॅनलवर. आणि माधवच्या बड्डेनंतर मी आता दोन आठवडे होतील तर हातात कॅमेरा घेतला, फोन नाही घेतला आहे, व्लॉग नाही केला आहे. खरं सांगू तर मला जमतच नाही आहे, मला झेपत नाही आहे व्लॉग करायला, कारण प्रत्येक वेळी बाळाचं कारण देते असं नाही, पण प्रेग्नन्सीनंतर जो सॉरी डिलिव्हरीनंतर जो काळ असतो तो प्रत्येक स्त्रीला अवघड जातो. म्हणजे डायरेक्ट सांगायचं झालं तर डिप्रेशन, कारण ते लोड सहन होत नाही आपल्याला, भरपूर गोष्टींची काळजी घ्यायची असते. तसं माझं काहीतरी झालं आहे. तसे गौरीचे बाबा माझ्या मदतीला कायम असतात, पण माहीत नाही आपलं काहीतरी केमिकल लोचा होतो आणि ते काइंड ऑफ डिप्रेशनचं टाईपचं काहीतरी होतं आहे, ते मला व्हायला लागले. मला अजिबातच काहीच म्हणजे व्लॉगिंगला जेवढा मला वेळ दिला पाहिजे, ज्या पद्धतीने माझं चॅनल वाढते किंवा माझे जे काही सबस्क्रायबर्स आहेत जे आपुलकीनं मला कमेंट करतात, काही सजेशन देतात, सूचना देतात, शुभेच्छा देतात किंवा आशीर्वाद देतात, तेच आता काय म्हणायचं ते पण विसरून गेले मी, कारण डोक्यात सगळे मिक्स विचार आहेत आणि नेमकं कुठनं सुरुवात करू मला कळत नाही आहे. तर <clears throat> video येत नाही आहेत आणि जेव्हापासून मी अमेरिकेत आले तर माझे व्हिडिओ क कंटिन्यू नाहीत किंवा डिलिव्हरीनंतर माझे व्हिडिओ कं म्हणजे असे रेग्युलर येतात असे नाहीत, चार पाच दिवसांचा अंतर किंवा आठ दिवसांचा अंतर असं करून यायला लागले. आणि असं नाही झालं पाहिजे, कारण जर तुम्हाला तुमचे व्लॉग आपल्या तुमच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज मिळायचे असतील तर तुमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्युटी असली पाहिजे, चा म्हणजे क- कायम असतं, कंटिन्युअस तुमचे व्हिडिओ आले पाहिजेत. एक दोन दिवस आड आड का असेना ते आले पाहिजेत. तसं माझं होत नाही आहे, मला वेळच मिळत नाही आहे, काय सांगू. तर ती गोष्ट मला खूप खायला लागले की मी चार वर्षापूर्वी चॅनल काढलं आणि जसं मी माझ्या गौरीला आणि माधवला वाढवते ना तसं चॅनलला मी वाढवले. रात्री जा एक दोन वाजेपर्यंत जागून जागून एडिट करून, दिवसभर व्हिडिओ करून, असं करून करून <clears throat> झोप कमी करून, बाळ झाल्यानंतरसुद्धा झोप मिळत नाही, पण त्याचं सगळं आवरून, घरातलं सगळं आवरून, माधवला त्यांच्याकडे देऊन त्याला झोपवायला सांगून मग मी एडिट करायला बसणार. एडिट कधी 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 बारा वाजायचे, कधी साडेबारा, असं करून एडिट करून मी व्हिडिओ टाकते. म्हणजे असं जपलं आहे मी चॅनलला आणि पण मला जमत नाही आहे. आणि दुसरा एक पॉईंट म्हणजे आत्ता मला होत नाही आहे ते करायला. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे ज्यावेळी मी चॅनल काढलं होतं ना त्यावेळी मला खूप अपेक्षा होत्या की माझं चॅनल असं ग्रो होईल. बाकीच्या व्लॉगरचं मी व्हिडिओज बघते, मग ते कोणी पण असू देत, तर त्यांचे व्हिडिओ खूप चाल चाल चालतात, त्यांना व्ह्यूज चांगले आहेत किंवा मग त्यांना <clears throat> subscriber चांगले आहेत, लाखा लाखाच्या वर पण हजारच्या वर असे सबस्क्रायबर आहेत. त्यांचे पण चॅनल मी चालू केलं त्या दरम्यान चालू केलेले आहेत किंवा त्याच्या आधी पण असतील किंवा त्याच्यानंतर पण चालू केले, त्यांना मग सबस्क्रायबर वाढलेत. <clears throat> माझं तसं होत नाही. जी मी अपेक्षा ठेवली होती माझ्या चॅनल करणं, जी मला ग्रोथ एक्सपेक्टेड होती <clears throat> ती होत नाही. ती एक गोष्ट खाते. तर मी हा जेवढा वेळ देते माझा दिवसातला, माझ्या आयुष्यातला एवढा जो वेळ घालवला घालवते तो ते करून मी योग्य करते का नाही आता असं वाटायला लागले मला. म्हणजे ह्या गोष्टी मला स्पष्ट सांगायच्या नव्हत्या, पण आता मनात जे काय ते बोलून टाकते. कारण तेच थोडा वेळ थांबून व्लॉग परत चालू करू की कायमचं थांबवू, आणि हे निर्णय घ्यायला मला खूप अवघड जाते. कारण माझे ते व्लॉगिंग ना असं सवय लागली मला, म्हणजे रक्तात भिनल्यासारखं म्हणतात ना तसं काहीतरी झाले की आता इकडे चाललो आहे तर तिथला छान व्हिडिओ करूया, तिथलं काहीतरी शेअर करूया, मला काहीतरी अनुभव आला आहे तर तो आपल्या मैत्रिणींना सांगूया, माझा अनुभव सांगूया, मग ते सुख सुखदुःखाचं वाईट साईड काय असेल ते शेअर करूया, अशी ती सवय लागते आपल्या व्लॉगरला. म्हणजे मला तर तशी लाग म्हणजे सगळ्यांनाच लागते आणि मला तशी मला तशी सवय लागली.
तर तेच मला समजत नाही आहे, थोडं थांबू म्हणजे थोडं डोक्याला शांत करून, आणि माझं मेंटल हेल्थ चांगली नाही आहे, म्हणजे शांत वाटत नाही आहे मला, त्यामुळे माझ्या आता शारीरिक मला शरीरावर तो परिणाम होतो आहे. जसं की मी आजारीसारखं पडायला लागले, विकनेस जात नाही आहे, अजून बरेच काहीतरी प्रॉब्लेम, अजून बरेच आपलं असं काही काहीतरी व्हायला लागले. तर मला ते समजत नाही आहे. मी थोडा आराम करून याच्यावर विचार करून की अजून कसं ग्रोथ करता येईल चॅनलची, अजून कसं व्हरायटी देता येईल किंवा मग काय नवीन देता येईल, असं करून करून करायला विचार वेळ घेऊ किंवा मग की थांबू, कायमचं थांबू. मला माहिती आहे म्हणजे सबस्क्राईब आता साडेपाच हजारच्या वर आहेत आणि असं मी अचानक थांबणं, कारण माझ्या विश्वासावर मला बघून, माझं कंटेंट बघून, माझे व्हिडिओ बघून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. <clears throat> व्ह्यूज मला पटपट येत नाहीत, मला जसे एक्सपेक्टेड होते तसे मला चॅनलला व्ह्यूज नाहीत, ती एक तिचं वाईट वाटतं. आणि पण तरी पण तुम्ही जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ बघताय आणि तसे मला व्ह्यूज दोन तीन हजार असे येतात, पण तशी ती ग्रोथ ग्रोथ म्हणजे मला जसं पाहिजे पाहिजे तसं होत नाही. ते जे डोक्यात माझ्या काय राहत चालू राहतं, त्यांना ना मोटिवेशन मिळत नाही, कशाला करते मी असं वाटायला लागतं. पण जेवढे काही लोक बघतात मग त्यांना आता वाट मला असं वाटायला लागलं मी आता थांबवलं आणि व्हिडिओ टाकलेच नाहीत किंवा मग थोडे वेळ थांबले तर त्यांचा त्यांना त्यांची फसवणूक केल्यासारखं होईल का? कारण माझे अजून सबस्क्रायबर रोज एक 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 म्हणजे रोज असे वाढत असतात. आधीचे व्हिडिओ बघून रोज सबस्क्राईब करतात माझ्या चॅनलला, तर मी त्यांची फसवणूक करते का असं व्हायला लागलं आहे. तर मी <clears throat> निर्णय घेऊ शकत नाही आहे मी काय करू. आणि आता बघा आता चांगला समर आला आहे, तर मला छान छान व्हिडिओ तर मला छान छान व्हिडिओज करायचे होते, बाहेर फिरायचे वगैरे, ते होत नाही आहे कारण बाळ आमचं लहानच आहे. मग त्याचं माहीत नाही, तुम्हाला माहिती आहे काय झालं की म्हणजे आता थोडा उन्हाळा वाढला तर त्याला त्या उन्हाळ्याचा त्रास झाला, मग त्यामुळे तो परत आजारी पडला, परत मग दात वगैरे ना <laughs> म्हणजे अशा बारीक सारीक गोष्टी त्यातून तो परत आजारी पडतो, मग आमचं फिरणं होत नाही. मग जसे मी म्हटलं होतं की आम्ही जेव्हा फिरायला जाऊ समरमध्ये तेव्हा आम्ही छान छान व्हिडिओ करीन, शेअर करीन, पण ते होत नाही आहे. मग ते मला वाईट वाटते की मग मी तर तुम्हाला मग इथलं काय नवीन नवीन दाखवू. आता घरचं आम्ही आम्ही घरचे व्लॉग दाखवून दाखवून तुम्हाला किती दाखवणार, घरात मी काय शेअर करणार, आमचं रुटीन तुम्हाला तर रेग्युलरचं तुम्हाला माहितीच आहे. पण मला बाहेरचं अमेरिका दाखवायची होती जिथं आम्ही फिरायला जातो आहे. मंदिर पण दोन तीन दाखवली, अजून मोठी मोठी मंदिर आहेत, पण ते मंदिरला जायलासुद्धा आम्हाला वेळ मिळत नाही आहे, कारण आजारपणा सारखी सारखी घरात काय काहीतरी चालूच आहे आमचं, त्यामुळं. <clears throat> ब अजून बरीच कारणं असतात, ते सगळंच सांगत बसायला नको. पण माझे असे काही सबस्क्रायबर्स आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, त्या माझा व्लॉग टाकला की त्या नक्की बघतात आणि कॉमेंट करतात आणि सु छान आशीर्वाद, शुभेच्छा, छान काही सजेशन वगैरे देतात. तर अशा माझ्या मैत्रिणी, तुम्ही जर आता हा व्हिडिओ बघत असाल तर मला तुमच्याकडून सल्ला पाहिजेत की मी काय करू. थोडं थांबून, विचार करून, आराम करून व्हिडिओ कंटिन्यू करू, ब्लॉग कंटिन्यू करू की मग दुसऱ्या मी जो तुम्हाला ऑप्शन सांगितला तो. मला खरंच मदतीची म्हणजे सजेशनची गरज आहे, मोटिवेशनची गरज आहे. असं होतं ना की आपण काहीतरी अपेक्षेनं काही काही गोष्टी करायला घेतो आणि मग त्या होत नाहीत, मग त्याचं इतकं वाईट वाटत राहतं, तेच मग ते मला आता तसं व्हायला लागलं आहे माझं. आणि हे रडगाणं नाही आहे, माझ्या मनातली सल आहे, खंत आहे, असं काय आता काय म्हणता येईल माहीत नाही. पण मी काही वेगळं देऊ शकत नाही चॅनलला सध्या, त्यामुळं काय करू मला कळत नाही आहे. आणि खरं सांगू, मला आता काय बोलायचं ते पण समजत नाही. मनात भरपूर गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत, मी नाही सगळं सांगू शकत आहे, म्हणजे व्यक्त करू शकत नाही आहे. कसं सांगू, म्हणजे आता सांगितलं त्या सगळ्याच गोष्टी, पण हेच ज्या अपेक्षेने मी माझं चॅनल चालू केलं होतं, ज्या उत्साहानं चालू केलं होतं की नाही मला नोकरी करायला जमत नाही, बाहेर जाऊ कुठं मी जाऊन कुठं नोकरी करू शकत नाही. म्हणजे गावाकडे दोन हजार वीसच्या वेळी ज्यावेळी मी चॅनल चालू केलं, को कोविडच्या वेळी सगळेच कोंडलं होतो, मग बऱ्यापैकी सगळ्यांनीच ब्लॉग, व्हिडिओज, यूट्यूब चॅनल काढले. त्यापैकी मी एक त्यां म्हणजे त्या आशेनं काढलं होतं की मी घरात बसून काहीतरी करेन आणि एक माझं माझं स्वतःचं काहीतरी कमाई असेल, छोटी मोठी छोटी मोठी का असे ना ती माझी असेल. असं असतं ना की आपण शिकलो आहे चांगलं, असं असं प्रत्येकीलाच वाटतं, प्रत्येकालाच वाटतं, त्यातलीच त्यातलीच मी एक. पण ज्या जेवढ्या मी तळमळीनं आतापर्यंत करत आले ना त्याचं मला फळ मिळत नाही असं म्हणायला हरकत नाही. ज्या अपेक्षेनं मी चालू केलं होतं ते मला मिळत नाही आहे. माझ्या माझ्या मोठ्या अपेक्षा अशा नाही आहेत, पण माझे व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोचले नाही आहेत, पोचत नाही आहेत. कारण कारण मीच आहे.
हेच की माझे व्हिडिओ मी वेगळं काही देऊ शकत नाही आहे आणि कंटिन्युटी नाही आहे व्हिडिओमध्ये ते पण. आणि व्लॉगिंग करताना किंवा काही व्हिडिओ वगैरे करताना खूप वेळ देऊन करावं लागतं सगळं. एकतर प्रत्येक गोष्टीला काही पण असेल, मग ते घरातले साधी गोष्ट मला काय दाखवायची आहे तर सगळं व्यवस्थित ठेवून विचार करून ते व्हिडिओचं नाव काय द्यायचं, त्यापासून त्याचं थंबनेल कसं तयार करायचं, एडिटिंग व्यवस्थित झालं पाहिजे, ह्या सगळं मग ह्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. ते मला प्रॉपर मिळत नाही आहे. म्हणजे ते करताना पण खूप विचार करावा लागतो की मी ह्याच्यात नवीन काय करू शकेन आजच्या व्हिडिओमध्ये. तसं तसं मी वेगळं काहीच करू शकत नाही आहे. आणि हे माझ्या मनातलं मी <clears throat> जे काय आहे मी ते सांगून टाकते. असे ब आणि बरेच असे कॉमेंट पण येतात ना, त्या म्हणत होते ते पण खरं पण आहे. आणि माझ्या हेल्थमुळं किंवा मग माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्युटी नाही आहे, त्यामुळं काय होतं आहे, माझा कॉन्फिडन्स लो होतो आहे, अजून लो व्हायला लागला आहे. आणि मग व्लॉगिंगमध्ये तुम्हाला जाणवतं सगळ्यांनाच, कॉमेंट करून तुम्ही सांगता पण की तुम्ही थांबून थांबून बोलताय, अडखळत अडखळत बोलताय, तर थोडं लिहून काढा आणि मग बोला. तेवढं लिहून काढायला पण कुठं वेळ असतो, नाही मिळत मिळत. <laughs> आणि म्हणजे त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स अजून लो व्हायला लागला आहे. जर तुमचं हे ठीक आहे ना, मग तुमचं हे चांगलं होतं. मग माझं ते होत नाही आहे, त्यामुळं काय व्हायला लागलं आहे की कॉन्फिडन्स एकदम लो. आणि मग बोलताना किंवा ब्लॉगमध्ये तुम्हाला ते जाणवतंच. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात. तर मी म्हटलं तसं मुलांना बाहेर बसून मी इथं थांबले, बेडरूममध्ये बसून आज व्हिडिओ करायला लागले, कारण ते दोघं बाहेर खेळत आहेत. आणि तो इकडे यायच्या आधी म्हटलं हा ब्लॉग हा व्हिडिओ पटकन करून आज टाकावा, कारण दोन आठवडे झाले मी व्हिडिओ नाही टाकला आहे चॅनलवर. तर <clears throat> ही अपडेट एक तुमच्याकडे अशी असावी आणि मी काय करू मला कळत नव्हतं, म्हणून म्हटलं तुमच्याकडून सल्ला घ्यावा, नाहीतर मग मी मग काय ते ठरवीनच काय करायचं आहे ते. पण थोडा वेळ घेऊन काहीतरी, अचानक मी असं काही करणार नाही, मला वाटतं थोडा मी वेळ घेऊन काहीतरी ठरवीन. आणि ह्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून मला कळवा मी काय करू, कसं करू, स्वतःला मोटिवेट कसं ठेवू, चॅनलमध्ये मी अजून काय वेगळं करू शकते, किंवा तुमच्या काय अपेक्षा आहे चॅनलकडून किंवा माझ्याकडून की चॅनलमध्ये ते मी दाखवी दाखवू ते तुम्हाला बघायला आवडेल आणि ज्यामुळे माझे चॅनलचे व्ह्यूज चांगले वाढतील, सबस्क्रायबर चांगले वाढतील. तर माधव आता राहत नाही आहे, पण पुन्हा भेटू ह्या माहीत नाही पुन्हा भेटू का नाही, पण छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. बाय.